गेली 5 वर्ष विराज लांडे सर्व लोकांना बरोबर घेऊन विविध कार्यक्रम सादर करतात. लांडेवाडीमध्ये शिवजयंतीच्या दिवशी फार मोठा कार्यक्रम असतो, तोही कार्यक्रम ते चांगला करतात. आणि आता जे इलेक्शन आहे महानगरपालिकेचं, त्यामध्ये ते जे उभे राहणार आहे तर त्यांना त्यांच्या घराण्याची राजकीय परंपरा आहे. 1978 पासून त्यांचे आजोबा, नंतर त्यांचे चुलते, नंतर त्यांचे वडील, वहिनी या सगळ्या नगरसेविका, नगरसेवक, महापौर वगैरे झालेले आहेत. आणि आता विराज विश्वनाथ लांडे हे एक युवक नेतृत्व अतिशय चांगलं आहे, की जे सर्वसामान्य लोकांच्या उपयोगी पडणारं आहे आणि त्यांना या निवडणुकीमध्ये आमच्या सर्वांचा संपूर्ण पाठिंबा राहील आणि विशेषतः माझ्या परिवाराचा संपूर्ण पाठिंबा त्यांना राहील.
खरं तर वर्षभर सुद्धा त्यांच्याकडून वेगवेगळ्या धार्मिक आणि आध्यात्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं, देवदर्शन यात्रा त्या ठिकाणी आयोजित केल्या जातात, याबद्दल काय सांगाल? आणि आता हे निवडणूक होती, आता कसं चित्र राहू शकतं?
नाही, अतिशय म्हणजे ते जे काम करतात ते चांगलंच आहे. मी त्या अगोदरच सांगितलं तुम्हाला की ते जे काम करतात ते काम चांगलं आहे. त्यांचं युवक नेतृत्व आहे, पण युवक नेतृत्व जरी असलं तरी समाजोपयोगी कामे किंवा वार्डात कामं करण्याकरता जी कामे आहेत ही त्यांच्याकडनं घडावीत आणि समाजाचा त्यांना संपूर्ण पाठिंबा मिळावा ही माझी कळकळीची विनंती त्यांना असेल.
खरं तर आता दोन राष्ट्रवादी एकत्र येत आहेत, कसा फायदा होऊ शकतो या उमेदवारांना?
चांगला फायदा होईल. जिथं शरद पवार आणि अजित पवार जर एक होत असतील तर हे अजून महापालिकेच्या इलेक्शनच्या दृष्टीने चांगलं राहील. आता हे होईल न होईल हे आपण सांगू शकत नाही, या वरच्या गोष्टी आहेत. पण आता आम्ही इथं बसलेलो आहोत तर आमच्या सगळ्यांचा पाठिंबा त्यांना नक्कीच असेल.
इतर काही नागरिक आहेत त्यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न करूयात. दादा, आपलं प्रथमतः आपला आवाज न्यूज नेटवर्क मध्ये मनापासून स्वागत आहे. आज खूप सुंदर अशा कार्यक्रमाचं आयोजन केलंय आणि पहिल्यांदाच 9 संत महंतांच्या पादुका दर्शनासाठी आपल्याला या ठिकाणी लांडेवाडीत उपलब्ध आहे, काय सांगाल?
श्री गुरुदेव दत्त. या ठिकाणी जो लांडे परिवारांनी कार्यक्रम आयोजित केलेला आहे तो उत्कृष्टच असा आहे. यांनी घडवून आणला ते खरेच आम्ही त्यांना धन्यवाद देतो.
आता निवडणूक होती आहे पुढे, ते सुद्धा इच्छुक आहेत मतदारसंघातून, काय सांगाल?
तर त्यांचं कार्य पूर्वीपासून चालू आहे. त्यांचं कुटुंब जे जे त्यांचे आजोबा आहे आजोबा विठोबा लांडे हे पूर्वीपासून नगरसेवक होते. त्या काळात त्यांनी भरपूर कामं केली. त्यांचा मुलगा विश्वनाथ यांनी भरपूर कामं केलेली आणि आता त्यामुळे विश्वनाथचा मुलगा आणि विठोबा लांडेचे नातू या नात्याने हे बी विराज शेठ हे चांगले काम करत आहे आणि ते हमखास या ठिकाणी चांगल्या प्रकारे काम करते.
तुमच्या भागातून जनसामान्यांचा कसा पाठिंबा मिळतोय?
नाही, चांगल्या प्रकारे पाठिंबा मिळतो इथे.
कार्य कसं राहिलेलं?
त्यांचं कार्य पूर्वीपासून केलेले आहे. कार्य करायचं त्यांना अनुभव आहे, कुटुंबाला अनुभव आहे, त्यामुळे हे आणखी चांगले कार्य करत राहतील.
माझ्यासोबत या ठिकाणचे ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण बोलूयात. काका नमस्कार, नाव काय?
राजेंद्र गायकवाड.
आता या ठिकाणी पादुकांचा दर्शन सोहळा आयोजित केलेला होता, कसं पाहता याच्याकडे?
हा एक पिंपरी वासियांचा एक दुर्मिळ योग आहे की अशा नवी महान संतांचं तुम्हाला एका वेळेस दर्शन होतं. हा मला वाटतं कपिला षष्टीचा योग समजला पाहिजे. आणि एरवी सुद्धा म्हणजे आता आम्ही त्यांच्या म्हणजे विलास शेठच्या वडिलांपासून विलास शेठ किंवा विश्वनाथ शेठ यांचं आमचं म्हणजे जुने संबंध, त्यांनी त्यांच्या वडिलांपासून जी धार्मिक परंपरा चालू ठेवली ती आज काय ती आजच्या पिढीपर्यंत आणि पुढच्याही पिढीला त्यांनी ती देणगी दिलेली आहे. ती विराज लांडेंच्या रूपाने मिळाली आणि ते कार्य त्यांनी पुढे चालू ठेवलं आणि ते असंच पुढे चालू ठेवतील अशी आमची आशा.
खरं तर निवडणूक म्हटलं की त्या ठिकाणी अनेक उमेदवार असतात, विराजदादा सुद्धा इच्छुक आहेत आणि मतदारांना सर्वसमावेशक नेतृत्व त्या ठिकाणी अपेक्षित असतं. विराजदादा विश्वनाथ लांडे पाटील यांच्या नेतृत्वाकडे तुम्ही कसं पाहता, काय सांगा?
हे एक उगवतं आणि क्रियाशील व्यक्तिमत्व आहे, त्यामुळं लोकांनी त्यांना भरघोस पुढे पाठिंबा द्यावा हीच इच्छा.